हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की भाजीपाला ऑर्गनाईज कसं करायचं आणि जास्त दिवस टिकवून ठेवायचं असेल तर ते कसं ठेवता येईल हेही मी सांगणार आहे. कारण सगळ्याकडे ऑर्गनायझर तर नसतं, मग घरच्या एक रुपयाही न घालवता ऑर्गनायझर कसं तयार करायचं हेही सांगणार आहे. आणि कसं होतं, सकाळी खूप आपल्याला घाई असते ना टिफिन बनवण्यासाठी, काय होतं भाजी कट करायची मग स्वयंपाक करायचा, खूप जास्त वेळ जातो. हे कमी वेळात कसं करता येईल ह्याही टिप्स सांगणार आहे. चला वेळ न वाया घालवता मी तुम्हाला टिप्स.
आपण जेव्हा बाजारातून भाजीपाला आणतो ना तर त्याच्यावरती पाणी शिंपडलेलं असतं, बरोबर ना? तर त्याच्यासाठी काय करायचं, जे कॉटनचा कपडा किंवा कॉटनचा टॉवेल असेल ना तर खाली हातरून घ्यायचा. टॉवेल आणि कपडा स्वच्छ असायला हवा. तर त्याच्यावरती अशा पद्धतीने जी कोथिंबीर असेल, पालक असेल, जे की तुम्ही पालेभाज्या आणलेल्या असतील ना तर त्याची दोरी काढून अशा पद्धतीने पसरून ठेवायचं आहे. त्याने काय होतं, त्याच्यामधलं जे पाणी आहे ना ते खाली निसरलं जातं आणि आपली कोथिंबीर जास्त दिवस टिकायला मदत होते. पाणी असलं ना तर आपली कोथिंबीर लवकरच खराब होते, त्याच्यासाठी ही टिप तुम्ही फॉलो करा. दुसरी, आपल्या सगळ्या जी फळभाज्या आहेत ना एका मोठ्या टबमध्ये टाकून स्वच्छ दोन वेळेस पाण्याने धुवून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने कपड्यावर पसरून घ्यायचं. त्यांना काय होतं, जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना धुवायचा धुवायची गरज पडत नाही आणि तेवढाच टाईम आपला वाचला जातो. टिप नंबर तीन, आपण जे पालक आणि चुका आणतो ना तर ते काय करायचं, अगोदरच सगळं नीट करून ठेवायचं. आणि आपल्याकडे जास्त कंटेनर नसतात तर सगळ्याच्या घरी पेपर तर असतो, तर पेपरवरती हे सगळ्या गोष्टी नीट करून ठेवायच्या आहेत. पेपर जरी असला ना तर खरंच खूप उपयोगी होतो जास्त दिवस भाजी टिकायला. आणि जसं आपण चपाती गुंडाळतो ना तशी ही भाजी गुंडाळायची आहे. आणि पालक चुका मी अशा पद्धतीने गुंडाळून वेगवेगळ्या पेपरमध्ये घेते. पण आपल्या घरात आणखीन एक कंटेनर म्हणजे जी कॅरी बॅग, कोणतंही सामान आपण कॅरी बॅगमध्ये आणतो ना तर हे कॅरी बॅगमध्ये पालक आणि चुका वेगवेगळ्या जी निवडलेला आहे पेपरमध्ये गुंडाळलेला आहे अशा पद्धतीने ठेवायचा. म्हणजे आपण जेव्हा पालकाची भाजी करतो तेव्हा लगेच आपल्याला काढता येते आणि जास्त हुडकायची गरज नाही. इथे ना मी कढीपत्ता, त्याचबरोबर मिरची आणि इथे बघू शकता पुदिना, कोथिंबीर मी एकाच पिशवीमध्ये वेगवेगळं अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवते. त्याने काय होतं, आपल्याला ह्या गोष्टी सारख्याच लागतात, वेगवेगळी पिशवी काढायची गरज पडत नाही. एकदाच काढलं तर सगळ्या गोष्टी आपल्या निघतात त्याच्यासाठी. आणि इथे बघा सर्वात महत्त्वाची टीप, जी फळभाज्या आहेत ना मी अगोदरच ठरवते की उद्या कोणती भाजी करायची, परवा कोणती भाजी करायची, त्या हिशोबाने ना इथे मी सगळ्या भाज्या कट करून ठेवत असते. म्हणजे पहिल्या चार दिवसाच्या भाज्या मी कट करून ठेवत असते दोन टाईमाच्या. त्याने काय होतं, आपण भाजी करताना आपला कट करायचा टाईम वाचतो आणि आपली भाजी लवकरात लवकर होते. बघा अशा पद्धतीने जर तुम्ही टिप फॉलो केला ना तर भाजी जास्त दिवस टिकते आणि कामही वाचतं. तर तुम्हाला ह्या टिप्स माहीत होत्या का अगोदर, हे कमेंट करायला विसरू नका. आणि इथे बघा मी काही पत्ताकोबी मोठा कट केलेला आहे, काही लहान केलेला आहे, जसं की मी भाज्या बनवते.
तर तुम्हाला ह्या महत्त्वाच्या टिप्स कशा वाटल्या कमेंट करायला विसरू नका. आणि याचाच मी पार्ट टू घेऊन येणार आहे, त्याच्यामध्येही तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही स्वयंपाकही लवकर करू शकता आणि तोही कमी वेळात. तर चला भेटूया उद्या, इथे सेंड करते.